बातमी आहे Vishal Patil यांच्या संदर्भात. सांगलीमधून Vishal Patil हे अपक्ष लढण्यावर ठाम आहेत. Vishal Patil यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. दत्ताच्या पादुकांचं दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. सांगली लोकसभेच्या आखाड्यामध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे Vishal Patil यांनी आपल्या प्रचाराला आता अधिकृतपणे सुरुवात केली आहे. औदुंबर येथील दत्त मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडत दत्ताचं दर्शन घेऊन Vishal Patil यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. Vishal Patil यांना लिफाफा हे चिन्ह भेटलं असून त्यांनी या चिन्हाचा प्रचार करायला सुरुवात केली आहे.
आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा 12-13 दिवसाचा काळ फक्त प्रचाराला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच, हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.